इचलकरंजी महापालिकेत स्वीकृत नगरसेवक पदासाठी या अकरा नावांची जोरदार चर्चा, राजकीय हालचालींना वेग. इचलकरंजी महापालिकेतील स्वीकृत नगरसेवक पदासाठी शहराच्या राजकारणात सध्या जोरदार हालचाली सुरू झाल्या असून विविध पक्ष आणि आघाड्यांमध्ये इच्छुकांच्या नावांची चर्चा रंगली आहे. आगामी सर्वसाधारण सभेच्या पार्श्वभूमीवर संभाव्य उमेदवार म्हणून सुनील पाटील, शेखर शहा, प्रकाश दत्तवाडे, दीपक पाटील, नजमा शेख, सागर चाळके, संजय कांबळे, प्रकाश मोरबाडे, शशांक बावचकर, सदा मलाबादे आणि सौ अश्विनी कुबडगे या नावांचा प्रमुखत्वाने उल्लेख केला जात आहे. सत्ताधारी आणि विरोधी गटांमध्ये समन्वय साधत अंतिम नावांवर शिक्कामोर्तब करण्यासाठी बैठका आणि चर्चांचे सत्र सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तर विविध सामाजिक घटकांचे प्रतिनिधित्व लक्षात घेऊन निवड केली जाणार असल्याचेही बोलले जात आहे. स्वीकृत नगरसेवकांच्या निवडीमुळे स्थायी समितीसह इतर महत्त्वाच्या समित्यांतील समीकरणांवर परिणाम होणार असल्याने या निवडीकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागले आहे. तर अंतिम निर्णय लवकरच जाहीर होण्याची शक्यताही व्यक्त केली जात आहे. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.